भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
भाऊ, माझ्याकडे एक सातगाव डोंगरी म्हणून गाव आहे. त्या गावात इतकी मोठी ढगफुटी झाली की जवळपास ढगफुटी, ढगफुटी आत्ता 10:30-11ला, तर डायरेक्ट हा ढगफुटीपेक्षा भयानक प्रकार होता. जवळपास 200-250 घरांमध्ये कमरेबरोबर पाणी आहे, डोक्याबरोबर पाणी आहे, सगळ्या घरोपयोगी वस्तू. हा, जीवितहानी नाही झाली. बकऱ्या, कुत्र्या, मांजरे गेले आहेत, बकऱ्या, कोंबड्या गेलेल्या आहेत. दिवसा परिस्थिती होती म्हणून जीवितहानी झाली नाही. पण आता अशी परिस्थिती आहे की त्यांना संसाराचं काही शिल्लक राहिलेलं नाही खायला. तर तेवढं जरा 200-250 घरं आहेत साहेब, सगळे उद्ध्वस्त झाले आहेत. 200-250 घरं आणि 100-200. हा, आले तहसीलदारांना, आम्ही सोबतच आहे. एक मिनिट.
सर नमस्कार, सर नमस्कार.
त्यांना तात्काळ मदत द्या.
हो सर, हो सर, हो सर.
पैसे आले?
सर, आलेले आहेत. इथं सर्व तलाठी मंडलाधिकारी आहे. प्रत्येक एक एक घराचा पंचनामा करतोय. मी सोबत आहे इथं BDO साहेब प्रांत. Yes sir, yes sir. जेवढं देता येईल जास्तीत जास्त तेवढं sir. Yes sir, yes sir.
देऊन टाका, देऊन टाका.
हो सर, हो, हो, हो सर. येस.
हा भाऊ.
1-1 लाख रुपये देऊन टाका सगळ्यांना.
हो, चालेल, चालेल, चालेल.
बस, काय घरं पाहू.
किशोर अप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता हे पहा, आपण सगळ्यांचा मला वाटतं काही सारखीच आहे परिस्थिती. आपण आता इथे वेळ गमावण्यापेक्षा सगळ्यांना सांगा, नाही तर हा माझ्या घरात आला आणि त्याच्या घरात आला नाही, माझं घर पाहिलं नाही. आता ऐका ना, आता तहसीलदार साहेब इथे आहेत, त्यांनी सर्कल बोलवले आहेत, तालुकाभरातले सगळे तलाठी आलेले आहेत. तास दोन तासामध्ये सगळ्यांचे पंचनामे करतील, संध्याकाळपर्यंत ते इथे राहतील. आता तुम्हाला तात्काळ खाण्यापिण्याची आम्ही काहीतरी व्यवस्था करतो, आश्रम शाळेत म्हणा, आपण कुठेतरी व्यवस्था शाळेत आपण करू. म्हणजे आताचा आटपेल तोपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत जी काय मदत करता येईल मॅक्झिमम तो करण्याचा प्रयत्न करतो. हा? आता काळजी करू नका, जी घटना घडली ती दुर्दैवी आहे. असं काही आता ते आपल्या कोणाच्याच हातात नाही. तो सगळं सगळं जे काही शेत जमिनी असतील, घरांचं असतील, ते सगळ्यांचे पंचनामे संध्याकाळपर्यंत होतील. काळजी करू नका, सगळ्यांना जास्तीत जास्त काय मदत करता येईल ती करतो. आपण चिंता करू नका. चला ना आपण तिकडे.
त्यावरती शेती होते. सातगाव डोंगरी, गवले, वाडीशेवाळा, हे 7 ते 25 खेडे असे आहेत की डोंगर पायथ्याशी आहे. दरवर्षी यांची शेती वाहून जाते.
तुमचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. या विषयावर सुद्धा मी आपत्ती व्यवस्थापन मंत्री, कारण हे मागच्या 5 वर्षापूर्वी मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. तिकडनं माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्या तिकडनं आले आणि आपण सगळेजण इकडून गेलो. त्यावेळेस देखील आपले माझे मित्र स्वर्गवासी प्रदीप महालपुरे यांची शेत त्या वर्षी 5 एकर मला वाटतं वाहून गेलं होतं आणि तिथूनच हा प्रवाह होता. याही वर्षी 5 एकर जमीन त्याची पूर्णपणे वाहून गेली आणि त्याच्याबरोबरच आजूबाजूचा थेट गावापर्यंतची अनेक शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. या घरांच्या बरोबरच शेतीचं सुद्धा पंचनामा या ठिकाणी होईल. मी फक्त शेतीचा पंचनामा करताना साहेब, पिकाचा पंचनामा न करता ती शेती खरडून गेली याचा पंचनामा जर का झाला तर त्यांना दोन पैसे चांगले मिळतील. तिसरा विषय, आपण काळजी करू नका. आज दोन वेळा आपल्याला अनुभव आलेला आहे. सुदैवाने आतापर्यंत जीवितहानी झाली नाही, पण भविष्यात घराचीही हानी होणार नाही, शेताचीही हानी होणार नाही, याच्याकरता थेट डोंगरापासून तर आपल्या गावाच्या बाहेरपर्यंत या नाल्याला रुंदीकरण करून, त्याला कॉन्क्रिटीकरण करून, संरक्षण भिंती देऊन भविष्यात कोणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी आपण येणाऱ्या काळामध्ये घेऊ.
Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथे मध्यरात्री ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. स्थानिक प्रशासनाला सोबत घेऊन Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी संपूर्ण पाहणी करत मदतीसाठी तात्काळ पंचनामे करून घेतले व लगेच राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री गिरीश भाऊ महाजन यांना संपर्क साधून नुकसानग्रस्त प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकी 1 लाख रुपये मदत मिळवून देण्यात आली. स्थानिक नागरिकांच्या प्राथमिक गरजा लक्षात घेता तात्काळ वैयक्तिक मदत करण्याचे देखील आश्वासन आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास दिले आहे.
हा, इथं चौरस होता.
इथे गाडी बांधली होती हे ना पाण्यात येऊन गाडी बांधली होती इथे.
गाडी कुठे आहे?
गाडी खाली उतरवली आता. हे खोलून गेला.
हे गेट खोलणार इकडचं?
हा, इकडे गेट खोलला.
सागर.
जाऊ दे, प्लेटा सापडून जाऊ दे. जाऊ दे, प्लेटा. हा, इथं चौरस होता. हा. नाही, ते तिकडे डायरेक्ट तिथं काय आहे बरं का सर, म्हणजे डोंगरावर तो होतो पाऊस, तो येतो सोयगावमध्ये आणि सोयगावमध्ये आलेला पाऊस त्याच्यावर तो तिथून जे डायव्हर्ट होतो ना, इतका बेकार झालेला आहे हा.
तलाठी उमेश.
बरं का, हे सगळे गेलेले. हे पंचनामा सगळा करायचा आहे.
पंचनामे
हे पंचनामा करून घ्यायचे त्याच्यात सगळं.
ते बामणी नदीच्या क्षेत्र आहे ना, क्षेत्र आहे सार्व्यापर्यंत सर्व शेतांमध्ये बोललेलं आहे.
दोन्ही त्या नाल्याच्या दोन्ही बाजूला एवढं आपलं
ते बामणी नदीच पाणी आपल्या या रोडाला पण लागलेलं आहे.
सर्कल आणि दुकानदार बोलो.
सरकार आहे, सरकार इकडून या आप्पा असं. हा, इकडून या, आप्पा इकडे.
हे पहा, आता सगळ्यांचं सारखं आहे. ऐका ना, सगळं सगळं कसं आहे ना.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.